haribhau rathod जे आहे ते फक्त ओबीसी मध्ये फूट पाडण्यासाठी आज गेली कित्येक वर्ष प्रयत्न करतात.
की ज्या राष्ट्रवादीमध्ये तुम्ही होता, ज्या राष्ट्रवादीमध्ये मोठं केलं, ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं काही दिलं, त्या शरद पवारला तुम्ही सोडून गेला, ती फूट असते.
haribhau rathod जे आहे ते फक्त ओबीसी मध्ये फूट पाडण्यासाठी आज गेली कित्येक वर्ष प्रयत्न करतात.
नाही, chhagan bhujbal जे सांगतात ना की मी ओबीसीमध्ये फूट पाडतोय, याचा अर्थ त्यांना सब कॅटेगरायझेशन ऑफ OBC कळत नाही आहे. याचा अर्थ असा आहे की सरळ सरळ अर्थ आहे की त्यांना जे रोहिणी आयोगाचं जे तत्व आहे ते कळत नाही आहे. आरक्षणाचं जे तत्व आहे ते आता सर्वोच्च न्यायालयाने नवीन सूचना केलेली आहे की जिथे शक्य आहे तर तिथे तुम्ही सब कॅटेगरायझेशन करू शकता. प्रत्येक राज्याला ती मुभा दिलेली आहे. त्यामुळे एखाद्या राज्यांनी जर ओबीसी 27% आरक्षणाचं सब कॅटेगरायझेशन केलं, याचा अर्थ फूट पाडणे असं होत नाही. खरी फूट तर भुजबळ साहेबांनी पाडलेली आहे की ज्या राष्ट्रवादीमध्ये तुम्ही होता, ज्या राष्ट्रवादीमध्ये मोठं केलं, ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं काही दिलं, त्या शरद पवारला तुम्ही सोडून गेला, ती फूट असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.